लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात तर्कवितर्क लावले जात आहेत. प्रत्येक पक्ष आपली ताकदीची चाचपणी करण्यासाठी आढावा बैठका घेतोय. लोकसभेत कुठं कुणाचं पारडं जड आहे यावरून इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. याच पार्श्वभूमीवर Nashik मध्य विधानसभेची हवा कुणाच्या बाजूने आहे, कोणत्या उमेदवाराची हवा आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
Nashik मध्य मतदारसंघावर गेल्या 10 वर्षांपासून भाजपचा वरचष्मा राहिलाय. सलग दोनदा बाजी मारणाऱ्या भाजप आमदार देवयानी फरांदेंची यंदाही दावेदारी प्रबळ मानली जाते. महायुतीत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेकडून Nashik मध्यबाबत चाचपणी केली जाते. शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्तेंनीही निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. तर महाविकास आघाडीत Nashik मध्यची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटेल असं बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी आमदार वसंत गीतेंचं नाव चर्चेत आहे. भाजपच्या आमदार देवयानी फरांदे, भाजपचे लक्ष्मण सावजी, तर भाजपकडून स्थायी समितीच्या माजी सभापती हिमगौरी आडके या सुद्धा इच्छुक आहेत. तर भाजपचे माजी शहराध्यक्ष गिरीश पालवे यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते तर ठाकरेंच्या शिवसेनेचे वसंत गीते यांनी देखील इच्छा व्यक्त केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडूनच विनायक पांडे आणि काँग्रेसकडून हेमलता पाटील यांनी Nashik मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
50 वर्षांमध्ये जेवढे आमदार होऊन गेले त्यांच्यापेक्षा एक 100 पटीने किंवा जास्त 200 पटीने कामं मी ह्या Nashik मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली आहे.
की आत्ताच्या पद्धतीनं शिवसेनेचं काम Nashik शहरात आणि ग्रामीणमध्ये चालू आहे. त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या सुद्धा अशा भावना आहेत की Nashik शहरात किमान एक मतदारसंघ असला पाहिजे. आमचे जे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब, ते ज्या पद्धतीनं आदेश करतील, त्यांनी सांगितलं लढ तर लढणार, त्यांनी सांगितलं लढवायचं लढणार लढवू, त्यांनी सांगितलं महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आम्ही देणार.
Nashik मध्यची जागा राखण्याचं मोठं आव्हान भाजपसह महायुतीसमोर असणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे तत्कालीन खासदार हेमंत गोडसेंचा झालेला पराभव, ठाकरेंच्या शिवसेनेच्या राजाभाऊ वाजेंनी बाजी मारत हेमंत गोडसेंना पराभवाची धूळ चारली. लोकसभेला Nashik मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजेंना लीड मिळाले. त्यामुळे मविआत Nashik मध्यची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटण्याची शक्यता अधिक आहे. तर 2019 मध्ये काँग्रेसकडून हेमलता पाटलांनी फरांदेंविरोधात निवडणूक लढवली होती. त्यामुळे यंदाही त्यांनी निवडणूक लढवण्याची तयारी ठेवली आहे.
लोकसभा निवडणुकीला ठाकरेंच्या शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांना 78,712 मतं मिळाली, तर शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांना 84,906 मतं मिळाली, तर राजाभाऊ वाजेंना 3,806 मतांचं लीड मिळालं.
वाहतुकीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज शहरामध्ये भेडसावतोय. पार्किंग आणि वाहतूक. जे वाहतुकीची कोंडी होते, 2-2 2.5-2.5 तास लोक अडकून पडतायत. IT park ज्या पद्धतीने उद्घाटन झाली, बोललं गेलं, तेही या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून हे 2-3 जे प्रश्न महत्त्वाचे आहे. लोकांना अपेक्षा अशी होती की केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि महापालिकेत सत्ता आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून जनतेने त्यांना मत दिलं, सत्तेत आणलं, पण त्याचा शून्य उपयोग त्या मंडळींनी केला.
आमची तर अशी इच्छा आहे की ही जागा काँग्रेसला सुटली पाहिजे. काँग्रेसच या जागेसाठी दावेदार आहे आणि मागच्या वेळेला काँग्रेसच या ठिकाणी लढलेली होती. आत्तापर्यंतच्या ज्या उमेदवार होते त्यामध्ये सगळ्यात जास्त मतं 10 दिवस मला मिळून सुद्धा खूप चांगली मतं मिळालेली आहेत. त्यामुळे ही जागा काँग्रेसलाच सुटली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.
भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांनी 2014 आणि 2019 सलग दोन निवडणुकांमध्ये बाजी मारली आहे. 2014 मध्ये फरांदेंनी मनसेच्या वसंत गीतेंचा पराभव केला, तर 2019 मध्ये काँग्रेसच्या हेमलता पाटलांना पराभवाची धूळ चारली होती. आता मविआकडून वसंत गीतेंसह हेमलता पाटील यांनीही लढण्याची तयारी सुरू केली आहे. भाजपच्या देवयानी फरांदे यांना 73,460 मतं मिळाली. काँग्रेसच्या हेमलता पाटील यांना 45,062 मतं मिळाली, तर मनसेचे उमेदवार नितीन भोसले यांना 22,140 मतं मिळाली.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप किंबहुना महायुती ही आमदार फरांदे यांना पुन्हा संधी देते का तिथे अँटी इन्कम्बन्सी टाळण्यासाठी उमेदवार बदलते, हे पाहणं एकतर औत्सुक्याचं ठरेल. ही जागा खरं तर काँग्रेसच्या वाटेची आहे, पण तिथे उबाठा गटाने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटाने क्लेम केलेला आहे की यावेळेस त्यांचा उमेदवार तिथे असेल, तर ते त्रांगडं एक निर्माण झालेलं आहे.
Nashik मध्यची हिंदू आणि मुस्लिम बहुल मतदारसंघ अशी ओळख आहे. Nashik मध्य मतदारसंघात मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात असल्यानं ही मतं निर्णायक असतात. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मताधिक्य अधिक असल्यानं महाविकास आघाडीचं पारडं जड मानलं जात आहे. विधानसभेसाठी मनसेनंही स्वबळाचा नारा दिलाय, त्यामुळे मनसेची असलेली ताकदही या मतदारसंघात महत्त्वाची मानली जाते. राजकीय समीकरणं बघता येणाऱ्या निवडणुकीच्या आखाड्यात कोण पहिलवान असणार आणि कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Kiran Tajane, Pudhari news, Nashik.